टोकाई सहकारी साखर कारखान्याची चोवीसावी अधिमंडळाची सभा नुकतीच संपन्न झाली. मात्र या सभेदरम्यान यावेळी मात्र ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव यांनी आपल्या मनातील खदखद व्यक्त केल्याचं पाहायला मिळालं. आता ज्यांना काही माहीत नाही त्यांनाही जाधवांनी सर्वच सांगून टाकलं.
बऱ्याच लोकांना माहीत नसेल म्हणून मी सांगतो, आता काय पुढे मला विधानसभा निवडणूक लढवायची नाही, कारखान्याची निवडणूक लढवायची नाही. मी तुम्हाला सांगतो, ज्यांना माहिती नसेल, माझं वसमतचं शेत मी लिहून दिलं, सेल डीड केली आणि अडीच कोटी रुपये घेऊन यंत्रणेला दिले. आणि त्याच्याच आधी सुद्धा दरवर्षी जेव्हा जेव्हा पैसे कमी,
यावेळी ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव यांना कारखाना चालवताना ज्या ज्या अडचणींना सामोरं जावं लागलं, कारखाना अडचणीत असताना हा कारखाना कुणीतरी घ्यावा यासाठी जयप्रकाश दांडेगावकर, अशोकराव चव्हाण यांच्याकडे सुद्धा प्रयत्न केले, पण काय झालं ते पण ऐका.
आम्ही दांडेगावकर साहेबाकडे आमचे दोघं तिघे गेले, साहेब म्हणले मी नाही घेणार प्रायव्हेटली. दुसरे AshokChavan ते त्या त्यांच्याच कारखान्यात बेजार, आता दोन कारखाने विकले, आता ह्याही विकायच्या परिस्थितीत होत्या आणि कोणी यायला तयार नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये जसं परमेश्वर धावून येतो आपल्या मदतीला, तशा ह्या आमच्या भगिनी तुळजाभवानी सहकारी साखर कारखान्याच्या प्रायव्हेट आहे तो त्या चेअरमन भावनाताई बोर्डीकर, त्यांनी इच्छा दाखवली आणि लगेच त्यांनी ताबडतोब म्हणे शेतकऱ्यांचं पेमेंट आपल्याला करायचं, लगेच पेमेंट केलं.
जेव्हा टोकाई कारखाना अडचणीत होता तेव्हा कुणीच घ्यायला तयार नव्हतं, पण भावनाताई बोर्डीकर या परमेश्वरासारख्या धावून आल्या अशी भावना यावेळी शिवाजीराव जाधव यांनी व्यक्त केली. यामध्येच माजी खासदार हेमंत पाटील यांचाही समाचार घेण्याचा कसा प्रयत्न केला ते पण पाहूयात.
तुमचा खा माजी खासदार हेमंत पाटलांना वसंत कारखाना घेतला साडे अडीच हजाराचा, केवढ्याला घेतला हो? एकोणीस कोटीला घेतला, अडीच हजाराचा. आपला कारखाना घेताना चोवीस आपण ते आज विशेष सभा बोलवली, तो ठराव एकवीस जून दोन हजार चोवीस, मंत्र्यांची समिती गठीत झाली, त्याच्यामध्ये सगळ्या अधिकाऱ्यांचे रिपोर्ट मागवले. त्या मंत्री समितीनं निर्णय घेतला की हा आजारी कारखाना आहे, शेतकऱ्यांचे पैसे द्यायचे आणि दुसरं कोणी नाही, म्हणून तुळजाभवानी कारखान्याचा प्रस्ताव मान्य केला आणि तेरा आठ दोन हजार चोवीस ला महाराष्ट्र शासनाच्या मंत्री
या सभेदरम्यान उपस्थित असलेल्या काही जणांनी नेहमीप्रमाणेच गदारोळ करण्याचा प्रयत्न केला असताना शिवाजीराव जाधव कसे आक्रमक झाले पहा.
कोणी कोण घ्यायला तयार आहे, फक्त जे सभासद आहेत त्यांनी बोला, तोंड उघडावा, फक्त सभासद आहेत त्यांनी तोंड उघडावा. आणि मला बोलायचं आहे, मला
ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव यांनी टोकाई सहकारी साखर कारखाना सुरू केला. तो चालवत असताना त्यांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं. अनेकांनी ब्लॅकमेल करण्याचा देखील प्रयत्न केला. दिल्ली सोडून मी इथं तुमच्यासाठी आलो होतो, ही तर माझी घोडचूक झाली, अशी भावना त्यांनी यावेळी व्यक्त केल्या.
झालं ते चांगलं झालं. मला राजकारणात मी मी फिट नाहीये, राजकारणासाठी मी योग्य नाही. तुम्हाला लबाड बोलणारे, खोटे बोलणारे, पैसे खाणारे असेच लोक पाहिजे. आणि तुम्ही आलो असतो तर मला निवडून आलो असतो तर याचा काय परत केला असता, कुठे बारामती केला असता वसमतचा. मला निवडून न दिल्यामुळं पण मला अजिबात इच्छा नाही. आता जरी मला कोणी विधान परिषद जरी देतो म्हणलं तरी मला नको. मी पूर्णपणे राजकारणातून बाहेर पडलेलो आहे. काही ना काही दिलं तरी मला नको आहे ते. आणि आयुष्यातील माझी सगळ्यात मोठी घोडचूक कोणती असेल, दिल्ली सोडून मी इथे तुमच्यासाठी इथं काय काहीतरी करावं म्हणून इथे आलो. आयुष्यातली सगळ्यात मोठी घोडचूक झाली. आणि काय लोक इथं आहेत माझ्या बरोबरचे सहकारी मला इथं, आणि ज्यांना ज्यांना आम्ही विश्वास ठेवला ती ती मंडळी काय काय मला ब्लॅकमेल केलं त्या सगळ्यांचं मला आता तुम्हाला सांगायला नको. आणि हे जे हे हे.
ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव हे दिल्लीवरून वसमतला आले. त्यांनी लोकसभा विधानसभा निवडणुका लढवल्या. मात्र विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत त्यांना कधी माघार तर कधी पराभवाचा सामना करावा लागला. बंद असलेला टोकाई कारखाना त्यांनी सुरू केला, पण यामध्ये त्यांना नाहक त्रास सहन करावा लागल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. आता यानंतर मी कुठलीही निवडणूक लढवणार नाही, मला तर अनेकदा माझ्या सहकाऱ्यांनी ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला, असं म्हणत यावेळी मनातील संपूर्ण खदखद जाधवांनी या सभेदरम्यान व्यक्त केली. तरी खरंच शिवाजीराव जाधव यांना कोणी त्रास दिला, ब्लॅकमेल कोणी केलं, हे मात्र अजूनही अस्पष्ट आहे.